बाबू हलक्या, लग्न लागू दे. आता गेमच लावतो रे. तुझ्या घरात कशी आग लावायची ते मला सगळं ठाऊक आहे आता. ना हलक्या.
झाला, चांगलं झालं बरं का.
काय गोष्ट आहे?
नवरदेव चांगला मिळाला.
वा वा, चांगलंच व्हायला पाहिजे होतं.
काही अडचणच नाही. हो, असं लग्न व्हायला पाहिजे.
हो, चांगलं झालं एकदम.
हो.
गण्या झोपेला वाटते अजून? अरे दिवस किती वर आला. अरे उठ ना, अरे उठ ना गण्या, आज याच्या मुंडक्यातच दगड घालतो.
बाबू, तू काय गेम लावतो? तो आधीच गेम लावेले. तू थांब फक्त, तर सगळे लग्न लागू दे, मग तुझी मजा घेतो मी.
याले कसं काय भेटली रे तू?
अबे, त्यानं 5 एकर वावर तिच्या नावावर केलं. तुझ्या इथं इनमिन 2 एकर आणि कुठं करायला 5 एकर नावावर तिच्या? कोणाचं मागून आणतो? मुकड्यान फेका एकदा आणि चल लाव लगन आणि होय घरी.
हा? अरे काय हसा लागलं काय? काय अरे काय स्वप्न पाहा लागलं काय हे? काय स्वप्न अधिक काय? अरे स्वप्न पाहतोय, स्वप्न पाहतोय काय बी स्वप्नात मटकतोय काय? लग्नाचं स्वप्न पाहत नसेल बाबा हे. गण्या, कितवं लग्न?
पाचवं लग्न आहे बाबा, पाचवं.
अरे बापा बापा, अरे लोकांचे एक होत नाही आणि ह्यो स्वप्नात पाच पाच पाहा लागला लग्न व्हायचे. काय मटकते, काय स्वप्न पाहते? पाचवं लग्न करत आणि ते गोठ्यातलं शेण कोण काढल रे? तो बाप का?
काढा ना आता एवढ्या बार काढा.
काढा ना आता एक बार. आणि उठ, असं नाही उठणार आता हे. आणि उठ. अरे अरे स्वप्नात पाहा लागलं काय?